दर्शील, काय बनवू जेवायला?
बीटरूट पराठा.
आत्ता हे जे तुम्ही नाव ऐकलं तर हा साधा सुधा पराठा नाही, तर अगदी शाही पराठा आहे. तर त्याची सुरुवात आमच्याच घरी झाली, कारण का जेव्हा दर्शीलची तब्येत ठीक नव्हती, त्याला काहीच खावंसं वाटत नव्हतं, म्हणून मी माझ्या मनाला येईल त्या 2-3 गोष्टी मिक्स करून त्याला हा पराठा बनवून दिला. त्याला हा एवढा आवडला की दर 2-3 दिवसाला तो बनवायला लागतो आणि शिवाय तो पौष्टिकही आहे. सगळ्यात पहिल्यांदा एक छोटं बटाटं मी साली काढून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये असे काप मारून 3 मिनिटासाठी त्याला ओव्हनला लावून घ्यायचं. बटाटे छान उकडून निघतं. ओव्हन नसेल तर तुम्ही साधं पातेल्यात उकडून घेऊ शकता किंवा बटाटं स्किप केलं तरीही चालेल. त्यानंतर एक मीडियम आकाराचं बीटरूट मी घेतलं आहे, साली काढून बारीक फोडी करून घ्यायच्या, मिक्सरच्या भांड्यात घालायचं, 4 चमचे पाणी टाकून त्याची एकदम बारीक प्युरी बनवून घ्यायची बीटरूटाची. बीटरूट हे नेहमी खाण्यासाठी हेल्दीच असतं. बरेच जण त्याला उकडूनही पिठात घालतात, पण तुम्ही डायरेक्ट जरी घातलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही. इथं मी आमच्या दोघांसाठीच पराठे बनवत आहे, त्यामुळे दोघांचंच प्रमाण सांगत आहे. 2 चमचे मी कणिक घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घालून ही बीटरूट प्युरी त्यामध्ये घालायची आणि थोडंसं पाणी घालून छान घट्टसर गोळा मळून घ्यायचा. जसा आपला कणकेचा गोळा असतो त्याचप्रमाणे मळायचा, घट्ट पातळ करायची गरज नाही. जर यदा कदाचित कधी तुमच्या गिरणीवरून पीठ जर मोठं आलं असेल तर हा खूप सोपा उपाय आहे. बीटरूट घालून चपात्या बनवा, अगदी सॉफ्ट राहतात. जर तुम्हाला डब्यातही द्यायच्या असतील तरीसुद्धा त्या खूप मऊसूद राहतात. ही माझी ट्रिक आहे, मी नेहमी वापरते. त्यानंतर तुम्ही बघू शकता आपला मायक्रोवेव्हमधला बटाटा एकदम सॉफ्ट बनून तयार आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी इथं बटाटा कुस्करून घेतला आहे. त्यानुसार पनीर घालायचं. क्वांटिटी मी माझ्या मनानुसार घेत असते, तुम्ही फक्त पनीरचे सुद्धा हे पराठे बनवू शकता. चवीनुसार मीठ, लाल तिखट घालायचं आणि मी घातली आहे इथं हल्दीरामची आलू भुजिया. दुसरं काहीही घालायची गरज नाही. एक मूठभर आपल्या हातात येईल अशी आलू भुजिया क्रिस्प बारीक करून यामध्ये घालायची. अगदी वेगळा फ्लेवर ह्या पराठ्याला येतो आणि कुरकुरीतही बनतात भाजल्यानंतर, अगदी अप्रतिम लागतात. या ठिकाणी तुम्ही पत्ताकोबी आणि पनीरसुद्धा वापरू शकता. आलू भुजिया घालून खूप अप्रतिम पराठे बनतात. एकदा या प्रकारे ट्राय करून नक्की बघा. त्यानंतर आपल्या पिठाची पारी घेतलेली आहे, त्याला मधून थोडंसं तेल लावून यामध्ये स्टफिंग भरायची, कोरडं पीठ घालायचं वरून. या प्रकारे मस्त याला सील करून घ्यायचं आणि नॉर्मल जसा आपण पराठा लाटतो तसाच पराठा लाटून घ्यायचा. बऱ्याच जणांची कंप्लेंट असते की आमचा पराठा फुटतो, तर जेव्हा तुम्ही त्याची पारी बनवता तेव्हा त्याला खालून तेल लावून घ्यायचं आणि वरून सील करताना कोरडं पीठ घालायचं, म्हणजे पराठा आपला बिलकुल फुटत नाही. या प्रकारे आपण छान पराठा लाटून घेतला आहे. तूप लावून तव्यावर मस्त दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचा. अगदी अप्रतिम बीटरूट पराठे तयार होतात. मुलांना टिफिनसाठी, लंचसाठी, आपल्याला प्रवासासाठी खूप छान हे लागतात. दह्यासोबत तुम्ही सर्व करू शकता, लोणच्यासोबत सर्व करू शकता.
सॉससोबत देऊ शकता किंवा अगदी हे तसेच जरी तुम्ही उचलून खाल्ले तरी काहीच प्रॉब्लेम नाही, खूप छान लागतात. एकदा या माझ्या पद्धतीने पराठे ट्राय करून नक्की बघा, तुम्हाला आवडतील. तुम्ही बघू शकता किती मध्येपर्यंत स्टफिंग केलेली आहे. मी भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. कसं झालं दर्शील?
छान.
आवडलं?
हा.